हो बे होम्या, तुझा हा बरोबर आहे का बे? मी काल गावाला गेलो, वावर तुझ्या निमती ठेवलं, पूर्ण वांढरा आणून माझ्या वावरामध्ये भिडवलास खरा. पुऱ्या त्या तुरीचं ढेटकाड ढेटकाड केला आणि जाऊन माझ्याच बोरीच्या झाडाखाली बसलास. तुला का ना टोचलं रे ते काट त्याच्या?
तुला कोण सांगलं?
कोण? मुन्ना कांबळेनं सांगलं फोन करून मला.
त्या मुन्ना कांबळेनं सांगलं?
मग का?
त्याची तर मी पहिलं 12 गाळं घेईनच.
कायले?
पण कसं आहे मुन्ना भाऊचा सांगू का?
हा?
तो तुयात ना मायात आग लावून राहिला.
कायची?
त्याला माहित आहे ना, हे दोघं संगी एकच चप्पल घेते तर एक एक जोड घालते, याच्यामध्ये आग कसा लावायचा हे त्याला माहित आहे. काल दिवसभर ना रातभर मी वावरामध्ये होतो, आजूबाजूला एकही मला वांढरं नाही दिसलं, त्याला कसं दिसलं म्हणतेस? त्या दिवशी मी पोराला नेऊन ठेवलं ते वांढरं. मग तुयात ना मायात तो आग लावून राहिला, हा तुला समजून राहिला का?
म्हणजे हा झगडा लावून राहिला.
मग मी होमा भाली हो, मी नाही त्याला नाही का खमसू खमसू नाही का त्याच्या 12 गाळं घेतला ना, मी नावाचा होमा भाली ना, खरी सांगत आहो.
तू असा कर बरं.
हा?
तू दोघे चल, दोघे जण त्याची 12 गाळ घेतो का? झगडा लावतो तू चल बरं.
चल ना, चल ना, मग हा झगडा लावून राहिला.
हा, चल चल चल.
अरे मी काहीच नाही सांगलो ना का, तुम्ही फालतूचा मायावर आरोप आणून राहिले.